लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. महिला सबलीकरणाच्या भाषा बोलणं, भाषण अनेकजण करत असतात, परंतु फक्त भाषण करून महिला सबल होणार नाही, तर तिच्या हाताला काम दिलं आणि अंगी काही कला शिकवली तरच ती महिला स्वतःच्या पायावर उभा राहू शकते. असाच एक प्रयोग सुप्रिया सलगर यांनी पंढरपूरसारख्या ग्रामीण भागामध्ये सुरू केलेला आहे. खरं तर जी फॅशन डिझायनिंग असेल किंवा त्यातली आरीवर्क असेल, हँड एम्ब्रॉयडरी असेल, अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या फॅशन वर्ल्डमध्ये पुण्या मुंबईसारख्या शहरात उपलब्ध असतात, परंतु ग्रामीण भागातील महिलांना या गोष्टी उपलब्ध नव्हत्या. त्या उपलब्ध करून देण्याचं एक अतिशय चांगला उपक्रम सुप्रियाताईंनी पंढरपूरमध्ये सुरू केलेला आहे आणि त्या उपक्रमाला किंवा त्या प्रशिक्षण केंद्राला येथील महिलांनी सुद्धा अतिशय उत्तम प्रतिसाद देऊन आज जवळपास 20 मुली महिला, म्हणजे खरं तर लहान मुलींपासून वडीलधाऱ्या महिलांपर्यंत या शिकायला येत आहेत. या आरीवर्क शिकण्यामुळं त्यांच्या अंगात एक नवीन कला तर त्यांनी जोपासलेली आहे, एक छंद पण त्यांचा पूर्ण केलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्या संसाराला हातभार म्हणून चार पैसे देखील या कामामुळं त्या जोडू शकत आहेत. नेमकं हे प्रशिक्षण वर्ग इथं सुरू करण्यामागची त्यांची भूमिका काय आहे, या प्रशिक्षण वर्गात नेमकं काय प्रशिक्षण मिळणार आहे आणि त्याचा या प्रशिक्षणार्थी महिलांना काय फायदा झाला आहे, हे आपण सुप्रियाताईंकडून आणि इथल्या प्रशिक्षणार्थी महिलांकडून जाणून घेणार आहोत. सुप्रियाताई, नमस्कार.
नमस्कार, मी सुप्रिया युवराज सलगर. मी आरीवर्क ट्रेनर आहे. तर मी आरीवर्कचे क्लास घेते, आरीवर्क महिलांना शिकवते. आरीवर्क म्हणजे काय, तर आरीवर्क म्हणजे फॅशन डिझायनिंग जसा एक पार्ट आहे, तसा आरीवर्क म्हणजे ब्लाऊजवर निघालेली एक डिझाईन किंवा फॅशन म्हणजे आरीवर्क. आरीवर्क म्हणजे ब्लाऊजवर केलं जाणारं वर्क काम, जसं आपलं भरतकाम असतं किंवा हँड एम्ब्रॉयडरी असतं, तसं हे आरीवर्क एक ब्लाऊजवर निघालेलं वर्क आहे. त्याला सध्या उत्तम प्रकारे प्रतिसाद आहे, त्याच्यामुळं मी हे क्लास चालू केलेले आहेत. आत्ता माझ्याकडं शिकायला एक 20 महिला आहेत. 20 महिलांची बॅच मी चालू केली आहे. ही बॅच मी उपनगरातील होतकरू महिलांसाठी, त्यांना जवळ पडावं किंवा या एरियात त्यांच्यासाठी काहीतरी कामाचं साधन उपलब्ध करून त्यांना द्यावं, या हेतूने मी ही बॅच इथं चालू केलेली आहे. उत्तम प्रकारे प्रतिसाद चालू आहे. उपनगरातील बऱ्याचशा महिलांना या आरीवर्कच्या क्लासचा लाभ घेता आलाय आणि महिलांनी घेतलाय देखील. बऱ्याचशा प्रमाणात महिला उपस्थित आहेत. बॅचला पण बराचसा चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळालाय आणि सध्याही नवीन बॅचसाठी ॲडमिशन चालू आहेत. नवीन बॅच सुद्धा याच्यानंतर 5 जून पासून चालू होत आहे. नवीन बॅचची सुद्धा ॲडमिशन सध्या चालू आहे. माझ्याकडं क्लास चालू असताना बऱ्याचशा आपल्या ग्रामीण विभागातील मुलींनी देखील उत्तम प्रकारे प्रतिसाद दिला. इतक्या लांबून त्या परगावरून STने, बसने, जे काय त्यांच्यासाठी साधन उपलब्ध होतं त्याने म्हणजे येऊन जाऊन अगदी उत्तम प्रकारे प्रतिसाद दिला. नाझरे, सांगोला, काशीगाव, आटपाडी, माढा, अकलूज इथून मुली माझ्याकडे शिकायला येत होत्या आणि सध्या सुद्धा येत आहेत.
नमस्कार, मी सुप्रिया मॅडम यांचे खूप खूप आभारी आहे, कारण त्यांनी आम्हाला या एरियात क्लास उपलब्ध करून दिला आणि त्यांचं शिकवणं अति छान आहे आणि आम्हाला जोपर्यंत जमत नाही तोपर्यंत त्या शिकवतात आणि आवर्जून सांगतात, नसल कळालं तर विचारा, आणि कंटाळा कोणत्याही गोष्टीला करत नाही की तुम्ही विचारताय म्हणून. आणि अगदी मुली येईसपर्यंत त्या थांबायला पण लावतात तोपर्यंत, आणि जोपर्यंत जी मुलगी येत नाही तोपर्यंत तिला आल्यावर विचारतात आवर्जून काय जमलंय काय नाही, आणि नसेल जमलं तर परत एकदा विचारतात. आणि ज्या पुढे जात असेल त्यांनाही पुढचे देतात क्लास, म्हणजे जसं डिझाईन करायला पुढचं जरी असेल तरी. आणि रोजचं जसं आपलं गृहपाठ असतो तसा घरी पण देतात आम्हाला, आवर्जून आल्यावर बघतातही कुठं चुकलंय कुठं नाही, आणि छान प्रकारे सांगतात. आणि मी अजून असं सांगेल की त्यांनी ब्रायडलचा क्लासही इथंच घ्यावा, जेणेकरून आम्हाला जवळ होईल.
नमस्कार, मी आकांक्षा चौधरी. मी ते सुप्रिया सलगर मॅडमच्या क्लासमध्ये जॉईन झाले. मला आवड आहे म्हणून मी जॉईन झाले, पण ह्या होतकरू महिलांसाठी खूप गरजेचं आणि त्या ह्या आरीवर्कच्या डिझाईनचा खूप ट्रेंड चालू आहे आणि मॅडम खूप एकदम असं प्रतिसाद देत आहेत आणि खूप छान शिकवतात.
नमस्कार, मी जयश्री सूर्यकांत पारखे. सुप्रिया मॅडमनी इथे क्लास सुरू केला. मला यातलं काही माहीत नव्हतं, पण एवढ्या वयातही म्हणजे आता माझं 50 वय चालू आहे, तरी पण त्या वयामध्ये मला इच्छा आहे की तिनं नवीन काहीतरी सुरू केलं आहे, ते शिकण्याची इच्छा होती म्हणून मी इथे आले आणि क्लास जॉईन केला. आणि इतकं छान समजावून सांगते ना की त्यातलं आम्हाला काही येत नव्हतं, सुई कशी हे करायची ते सुद्धा येत नव्हतं, पण तिनं खूप उत्तम प्रकारे आम्हाला शिकवलं आहे तिनं आम्हाला.
नमस्कार, मी रेणुका मिसाळ. मी सुद्धा आरीवर्क क्लासमध्ये जॉईन आहे. मी ब्रायडलपर्यंत शिकले. सुप्रिया सलगर मॅडमने आम्हाला एवढ्या छान पद्धतीनं शिकवलं आहे आणि होतकरू महिलांसाठी तर त्यांनी लईच मदत केलेली आहे. आता जसं मी क्लास शिकले तसं माझं इन्कम पण चालू झालेलं आहे.
जेणेकरून हा क्लास फक्त शहरामध्ये होता, आता आपल्या ग्रामीण भागात सुद्धा हे छान पद्धतीनं शिकवण्याची पद्धत सुप्रिया मॅडमने चालू केलेली आहे आणि ह्याचा खूप फायदा झाला आहे आम्हाला बऱ्याच महिलांना. आणि हे लहान म्हणजे लहान मुलींपासून ते वयोवृद्ध बायकांपर्यंत शिकता येतो हा क्लास आणि त्यांनी खूप छान ट्रेनिंग दिलेलं आहे की आम्हाला. खरंच मॅडमचे मनापासून धन्यवाद.